नमस्कार Jai Bhim. अ, काय होतं अ, मी Jai Bhim म्हणते नेहमी नमस्कारानंतर तर अ, मला खूप लोक विचारतात की अ, तुम्ही जयभीमवाले आहात का, तुम्ही त्यांच्यातल्या आहात का, असं विचारतात. तर मी त्यांच्यातली आहे, म्हणजे मी आंबेडकरांची आहे. लोक वेगवेगळ्या त्यांचे फॅन्स असतात वेगवेगळ्या लोकांचे, तशी मी आंबेडकरांची आहे. आणि मला असं वाटतं की भारतातल्या प्रत्येक भगिनीला Jai Bhim म्हणावं असं वाटलं पाहिजे, कारण अ, आपण अ, आपण सर्व अ, जनवादी महिला संघटनेच्या कार्यकर्त्या कॉम्रेड्स आहात. मला वाटतं जनवादी म्हणजे लोकशाही आणि माणूस म्हणून आपल्याला एक दर्जा आहे असं मानून महिला संघटन चालवणारे लोक, समानतेवर आधारित समाज बघण्याचं स्वप्न आधारलेला समाज असावा असं स्वप्न बघणाऱ्या महिला ह्या प्रथम माणूस आहेत, ह्याची आठवण करून देणारी ही संघटना. तर मला वाटतं आपल्या सर्वांना, आपण आपल्या सर्व महिलांना माणसाचा दर्जा जो दिला तो आपल्या राज्यघटनेने आणि त्या राज्यघटनेचे घटनाकार म्हणून मला असं वाटतं की बाबासाहेबांप्रतीची कृतज्ञता माझ्या प्रत्येक नमस्कारानंतर व्यक्त व्हावी माझ्या आयुष्यामध्ये, म्हणून मी नेहमी नमस्कारानंतर Jai Bhim म्हणते. अ,.